पाककलामध्ये आज आपण बनवतोय अगदी लग्न समारंभात असते त्याच चवीची आणि त्याच पद्धतीची मस्त अशी सीताफळ बासुंदी. त्यासाठी इथे मी 2 सीताफळ घेतलेली आहेत, अगदी पिकलेली सीताफळ घ्यायची आहेत. आता याचा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे, तर चमच्याच्या सहाय्याने इथे मी हा गर काढून घेतला आहे. आता बिया वेगळ्या करण्यासाठी एक बोल घेतला आहे, त्यावर गाळणी ठेवायची आणि त्यामध्ये हा गर घ्यायचा आणि चमच्याच्या सहाय्याने किंवा मॅशरने पावभाजीच्या मॅश करून घ्यायचं, म्हणजे बिया वेगळ्या होतात त्या काढून घ्यायच्या बिया आणि जो गर आहे तो इथे बोलमध्ये काढून घ्यायचा. सेकंड बॅच देखील याच पद्धतीने मी करून घेतलेली आहे आणि सगळा गर काढून घेतला आहे, साईडला ठेवूयात. आता एक पसरट कढई घेतले, त्यामध्ये पाव कप इथे पाणी घेतले आणि 1 लिटर मी इथे फुल फॅट मिल्क म्हणजेच म्हशीचं दूध घेतलेलं आहे. आता गॅस फुल करून याला छान अशी उकळी आणायची आणि जसजशी वर साय जमा होईल ती मोडून घ्यायची आहे. त्या दुधामध्येच आपल्याला मिक्स करत राहायची आहे, साय वर साचू द्यायची नाही व त्यामध्ये मिक्स करत राहायची सारखी साय. आता इथे दुधाला छान उकळी आले तर इथे आता मी 10 ते 12 केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. जसजसं दूध उकळत जाईल तसतसं केशर छान यामध्ये मिक्स होत जाईल. आता इथे व्यवस्थित असं मी हे साई जी जमा होते ती मोडून घेते, या दुधामध्येच मिक्स करते आणि अगदी मार्केटसारखी रवाळ इथे बासुंदी होण्यासाठी मी या स्टेजला इथे खवा मी ॲड करणार आहे. तर हा खवा देखील मी घरीच बनवलेला आहे, इन्स्टंट खवा मी घरी बनवला आहे, याचा व्हिडिओ ऑलरेडी आहे आपल्या चॅनलवर. तर 2 टेबलस्पून इतका खवा इथे मी ॲड केलेला आहे 1 लिटर दुधासाठी. छान मिक्स करून घ्यायचा. 1 चमचा इथे मी चॉप केलेले पिस्ता घेतलेले आहेत, त्याचबरोबर अर्धी वाटी इथे साखर घेतलेली आहे आणि 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे. गोडाचं प्रमाण आपण चाखून बघायचं आणि वरनं अजून तुम्हाला अगोड वाटली तर साखर इथे घालू शकता. आता अगदी मार्केटसारखी बासुंदी बनवण्यासाठी इथे आपल्याला शुगर कॅरमल करायचं आहे. गॅस फुल करून पॅन तापवून घ्यायचं आणि नंतर इथे अगदी 2 ते 3 मिनिटात आपली साखर वितळली जाते आणि मस्त हे शुगर कॅरमल तयार झालेलं आहे. लगेचच आपल्या बासुंदीमध्ये घालून घ्यायचं. थोडंसं काळजीपूर्वक करायची आहे ही स्टेज, नाहीतर अंगावर उडण्याची शक्यता असते. आता मिक्स करून घेऊया. फक्त आता ह्याला एक उकळी आणायची आहे आणि आपली बासुंदी इथे मस्त अशी तयार झालेली आहे. गॅस फुल करून एक उकळी आणायची आणि गॅस बंद करून रूम टेम्परेचरला ही बासुंदी आपल्याला गार करून घ्यायची आहे. तर इथे आता मी ही रूम टेम्परेचरला गार करून घेतलेली आहे. या स्टेजला इथे आपण सीताफळचा गर घालणार आहोत. दूध गरम असताना अजिबात यामध्ये सीताफळाचा गर घालायचा नाही आहे, थंड झाल्यावरच घालायचा आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि मस्त अशी ही रवाळ मस्त आणि छान दाटसर अशी बासुंदी आपली इथे तयार झालेली आहे. आता थंडगार सर्व करण्यासाठी 1 ते 1.5 तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा आणि मस्त थंडगार बासुंदी सर्व करा. अगदी लग्न समारंभात मिळते ना त्याच पद्धतीची ही बासुंदी इथे तयार झालेली आहे. तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.